नमस्कार मंडळी, मी संदीप आपलं जर्नी क्वेस्टमध्ये स्वागत करत आहे. कधी कधी मनाला मोठ्या शहराच्या गोंगाटापासून थोडं दूर जायचं असतं, शांततेकडे, साधेपणाकडे. आणि म्हणूनच मी ठरवलं एका छोट्या गावाकडे प्रवास करायचा. तिकीट आधीच बुक केलं होतं. स्टेशनमध्ये पाऊल टाकलं आणि सगळं इतकं नीटनेटकेपणाने चाललेलं पाहून मन अगदी भारावून गेलं. मी पुन्हा एकदा माझा प्लॅटफॉर्म नंबर आणि ट्रेन नंबर तपासून घेतला. होय, प्लॅटफॉर्म नंबर तीन. प्लॅटफॉर्मवर जाण्यासाठी जिन्याने वर चढत होतो. बाजूला नजरेत भरलं, लोक सायकली घेऊन ट्रेनमध्ये चढत होते. किती सोपं आणि सुंदर, शहराच्या गडबडीत हरवलेली साधी सोय. ट्रेन माझ्यासमोर उभी होती. मी आसनस्थ होण्यासाठी पुढे चालू लागलो. दरवाजाचं बटन दाबलं, दरवाजा हळूच उघडला आणि मी आत शिरलो. माझ्या सीटपर्यंत पोहोचलो. सकाळचा थंड वारा, रिकाम्या आसनांचा सुगंध आणि स्टेशनवरचा शांतपणा, सगळं काही खूप आल्हाददायक होतं. ट्रेन हळूहळू पुढे सरकत होती आणि काही क्षणातच आपण एका नदीच्या पुलावर आलो. आकाशात ढग होते, वारा हलका होता, नदी खाली शांत वाहत होती. जणू निसर्गाचे सगळे आवाज थांबलेले होते आणि फक्त ट्रेनच्या तालात प्रवास सुरू ठेवला होता. तीन तासांनी ट्रेन थांबली. छोटं स्टेशन, फक्त एकच प्लॅटफॉर्म, पण स्वच्छ, शांत, शिस्तबद्ध. समोरच लोकांनी वाहनं नीट पार्क केली होती. कुठलेही गोंधळ नव्हता. लहान गाव, पण मोठं मन. स्टेशनमध्ये उतरल्यानंतर माझं लक्ष एका गोष्टीकडे गेलं. भिंतीवर लावलेलं सुंदर गोल घड्याळ. जुनं असलं तरी इतकं नीट जपलेलं की वेळ फक्त दाखवत नव्हतं, ती जागेची ओळख सांगत होती. त्या घड्याळाकडे पाहताना असं वाटलं, या गावात वेळही शांत चालतो. युरोपमध्ये एक गोष्ट मला नेहमी आवडते, प्रत्येक स्टेशनच्या जवळ बस स्टॉप असतो. बस स्टॉप इतका जवळ असल्याने प्रवाशांना वेगळा शोध घ्यावा लागत नाही. जवळच्या खेड्याकडे जाण्यासाठी हाच बसचा सहज वापर होतो. स्टेशनच्या आत आधुनिक तिकीट मशीनही होती. स्वतः तिकीट घेण्यासाठी सोयीस्कर आणि त्याचबरोबर पारंपरिक काउंटर माणसांची मदतही मिळत होती. आत एक माहिती केंद्र होतं. गावाचा इतिहास, येणारे कार्यक्रम आणि पर्यटकांसाठी मोफत नकाशे उपलब्ध होते. इतिहासाच्या छायाचित्रांनी सजलेली भिंती जणू काही भूतकाळाचे किस्से सांगत होत्या.
स्टेशन सोडलं आणि मी गावाच्या मध्यभागाकडे चाललो. रस्ते स्वच्छ, लोक नम्र आणि वातावरणात एक वेगळी शांतता होती. रस्त्याच्या कोपऱ्या कोपऱ्यात प्रवाशांसाठी साईट सीइंग ठिकाणांची माहिती देणारे नकाशाचे फलक लावले होते, ज्यामुळे नव्या पर्यटकांना गाव सहजपणे फिरता येत होते. एका कोपऱ्यात मला जुनी विहीर दिसली, पूर्वी पिण्याच्या पाण्यासाठी वापरली जाणारी. आता ती काळजीपूर्वक जपली गेली होती. एक साधा पण सुंदर गुंबज, इतिहास आणि वर्तमान एकत्र उभं होतं. गावाच्या मध्यभागी पोहोचलो तेव्हा माझं लक्ष एका सुंदर गोल संरचनेवर गेलं, ज्याच्यावर विविध रंगाचे आणि आकाराचे फुले नीटनेटके सजवले होते. मी त्यांच्या स्थानिक बाजारातही गेलो. शेतकरी, कारागीर आणि कलाकार सगळे आपली उत्पादने प्रेमाने विकत होते. भाजीपासून कपड्यापर्यंत सगळं मिळत होतं आणि विक्रीनंतर त्यांनी आपली जागा स्वच्छ केली. हेच खरं संस्काराचं सौंदर्य होय. शेवटी मी पोहोचलो नदीकाठाला. पाण्याचा मंद आवाज, पक्ष्यांची किलबिल आणि वाऱ्यात मिसळलेली ताजी हवा, सगळं काही जणू काळ थांबून गेल्यासारखं वाटलं. क्षणभर डोळे मिटले आणि फक्त तोच शांततेचा आवाज ऐकला. संध्याकाळ झाली. परतीच्या प्रवासाला निघालो. मी परत स्टेशनवर आलो. माझी ट्रेन वेळेवर आली. या छोट्या प्रवासाने दिलेले मोठे समाधान मनात घेऊन मी घरी परतलो. परतीच्या प्रवासात खिडकीतून बाहेर पाहताना दोन्ही बाजूला दिसणारी हिरवी झाडं, हळूहळू मागे सरकणारी शेतं, हे सगळं पाहून मन अगदी आनंदात भरून आलं. निसर्गासोबतचा तो प्रवास खूप सुंदर अनुभव होता. या छोट्या गावाने मला शिकवलं, सुंदर व्यवस्था सरकार देते, पण ती टिकवून ठेवतात ती लोक, त्यांच्या शिस्तीने, त्यांच्या संस्कृतीने. हा प्रवास मनात कायमचा कोरला गेला. धन्यवाद. पुढच्या प्रवासात पुन्हा भेटूया.